नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर राज्यामध्ये कर्जमाफी होणार आहे. राज्य सरकारनं जे हिवाळी अधिवेशन होतं त्यामध्ये घोषणा केलेली होती की आम्ही येणारं जे जून महिना आहे त्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहे आणि जून 2026मध्ये कर्जमाफी होणार आहे हे निश्चित असताना तुम्हाला काही कागदपत्रे तयार ठेवावी लागणार आहे. आता कोणकोणती कागदपत्रे आहेत ती तुम्हाला तयार ठेवावी लागेल. बँकेकडून सुद्धा राज्य सरकारनं जे अपडेट आहे घेतलेलं आहे. आता लोकसंख्या किती आहे आणि किती कर्जदार खाते आहेत ज्यांना जे कर्जमाफीची गरज आहे, त्यानुसार राज्य सरकार जून 2026मध्ये मात्र मोठी घोषणा करणार आहे कर्जमाफी संदर्भात. आता यासाठी कोणकोणते कागदपत्रे अनिवार्य आहेत ते महत्त्वाचं बघूया. महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे तुमचा आधार कार्ड असणे गरजेचे आहे आणि तो आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी जे पैसे असतील थेट तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आता दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुमचं सातबारा असेल, आठ उतारा असेल, जमिनींचा जो तपशील दर्शवणारा जो कागदपत्र आहे जसे की सातबारा आणि आठ उतारा हे तुमच्याकडे असणे गरजेचे आहे, तो तयार ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस कर्जमाफी होईल त्यावेळेस ते बँकेद्वारे या ठिकाणी मागितले जातात. त्यानंतर बँक पासबुक, ज्या बँक खात्याकडून कर्ज घेतलेलं आहे त्या बँक पासबुकची तुम्हाला छायाप्रत प्रत पाहिजे. जर नसेल तर तुम्ही तो बँकेतून घेऊ शकता, पण ज्यावेळेस कर्जमाफी होईल त्यावेळेस मोठ्या प्रमाणात गर्दी असेल बँकेमुळे, त्यामुळे ज्या काही गोष्टी तुम्हाला करायची त्या अगोदर करून घ्या. त्याचबरोबर कर्जमाफी झाल्यानंतर एक यादी राज्य बँकेद्वारे प्रसिद्ध करण्यात येईल आणि त्यामध्ये एक विशिष्ट क्रमांक जे आहे दिला जाईल आणि त्या विशिष्ट क्रमांकाद्वारे बँकेकडून कर्जदारांना दिला जाणाऱ्या क्रमांकावर तुम्हाला KYC करावी लागेल. त्यासुद्धा प्रोसेस तुम्हाला मी सांगणारच आहे समोर. आणि मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्यावेळेस ज्या काही OTP वगैरेच्या ज्या KYC करण्याची गरज असते ते तुम्हाला OTPद्वारे सुद्धा थेट करता येईल. तुमच्याजवळ पासपोर्ट साईजचा फोटोसुद्धा असणे गरजेचे आहे. आणि इतर कागदपत्रामध्ये महत्त्वाचं एक कागदपत्र म्हणजे तुम्ही इतर बँकेमध्ये कर्ज घेतलेलं नाही त्याबाबतचा एखाद्या जे बँक असेल, जे मध्यवर्ती बँक वगैरे असेल तुमच्या, त्यामधील तुम्हाला एक संमतीपत्र किंवा एक प्रमाणपत्र जे आहे तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागेल की आम्ही इतर बँकेमध्ये सोसायटीच्या बँकेद्वारे जे आहेत आम्ही कर्ज घेतलेला नाही, त्या सोसायटीच्या बँकेचा तुम्हाला प्रमाणपत्र आणून द्यावा लागतो. आता ही प्रक्रिया कशा प्रकारे पार पडते लक्षात ठेवा. आधार क्रमांक जे आहे त्याद्वारे जे आधार प्रमाणीकरण तुम्हाला जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन eKYC किंवा आधार प्रमाणीकरण करावे लागते. यादीत नाव तपासावे लागते. बँकेने पोर्टलवर अपलोड केलेल्या यादीत तुमचं नाव आहे का आणि असेल तर त्यावर तुम्हाला KYC करायचे आहे. eKYC तुम्हाला जवळच्या CSC सेंटरवर करून दिलं जातं. जर तुमचे कर्ज वारस हक्काने आले असेल किंवा संयुक्त खाते असेल तर इतर वारसांचे आधार कार्ड सुद्धा संमतीपत्र देखील या ठिकाणी लागणार आहे. आता संमतीपत्रासाठी तुम्हाला एक बाउंड असेल 100 रुपयाचा बाउंडवर तुम्हाला या ठिकाणी जे आहेत संमतीपत्र द्यावं लागेल. त्याचबरोबर महत्त्वाच्या कागदपत्रामध्ये एक कागदपत्र असं राहिलेलं आहे, तो म्हणजे तुम्हाला बँक जे आहे तुम्हाला एक हमीपत्र मागेल, तो बाउंडवर हमीपत्र मागतो आणि तो हमीपत्र सुद्धा तुम्हाला बाउंडवर टाईप करून घेऊन त्या बँकेमध्ये द्यावा लागतो ज्यावेळेस तुमची कर्जमाफी होईल. तर अशा प्रकारे बघितलं 7-8 कागदपत्रे आहेत, जास्त काही कागदपत्रे तुम्हाला लागणार नाही. आधार कार्ड तुमच्याकडे आहे, सातबारा उतारा तुमच्याकडे आहे, बँक पासबुक तुमच्याकडे आहे, मोबाईल नंबर फक्त बँकेला लिंक करून घ्या, आधार नंबर फक्त बँकेला लिंक करून घ्या आणि त्याचबरोबर आधार लिंकला तुमचा मोबाईल नंबर लिंक करून घ्या. त्याचबरोबर सोसायटीच्या जवळची जी सोसायटी बँक असेल त्यामध्ये तुम्हाला जे आहे तुम्ही कर्ज थकीत कर्जदार नाही त्याबाबतचा एक प्रमाणपत्र तुम्हाला सोसायटीच्या बँकेतून आणून द्यायचं आहे. या गोष्टी तुम्हाला लागणार आहे, इतर कोणत्याही गोष्टी तुम्हाला लागणार नाही. फक्त यादी आल्यानंतर तुमचं नाव तपासा, या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला या ठिकाणी कर्जमाफीमध्ये पात्र ठरवण्यात येतील आणि तुम्ही कर्जमाफीमध्ये पात्र ठरल्यानंतर तुम्हाला जेवढी काही तुमच्या खात्यातून तुम्ही कर्ज घेतलेलं आहे, जसे की 2 लाखापर्यंत राज्य सरकारनं मर्यादा दिलेली असेल आणि 2 लाख कर्ज असेल तुमच्या बँक खात्याला तर ते 2 लाख रुपये थेट राज्य सरकार त्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातात आणि त्या खात्यामध्ये ट्रान्सफर केल्यानंतर थेट तुम्हाला नवीन कर्ज या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्य सरकारमार्फत आता लवकरच म्हणजे जवळपास 5 महिन्यानंतर लगेचच एक मोठा निर्णय जे आहे होणार आहे कर्जमाफी संदर्भात, त्या अगोदर हे कागदपत्रे तुम्हाला तयार ठेवायची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मिळवण्यासाठी धन्यवाद.